भुजबळांची एन्ट्री मुंडेंना दे धक्का. भुजबळांचं कमबॅक मुंडेंसाठी धोक्याची घंटा. मुंडेंना पाच वर्ष मंत्रिमंडळाबाहेर राहावं लागणार. छगन भुजबळांनी मंत्रिमंडळात कमबॅक केल्यानंतर आता सत्ताकारणात नवा ट्विस्ट आलाय. छगन भुजबळांच्या एंट्रीनं पुढच्या पाच वर्षांसाठी धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळातील पत्ता कट झाल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळेच अस्वस्थ धनंजय मुंडे आणि अजित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेत नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे विरोधकांच्या हाती आयतच कोलीत मिळाले.
हे बघा, धनंजय मुंडे तर मंत्रिमंडळात येऊच शकत नाही, कारण ज्या पद्धतीनं घटना घडलेल्या आहेत त्याच्यात धनंजय मुंडे असतील नसतील मला माहिती नाही, परंतु त्यांच्या जवळचे सहकारी ज्या पद्धतीनं या सगळ्या घटनेमध्ये गुंतलेले त्या पद्धतीनं धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या किंवा सत्तेच्या पदामुळेच या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत.
महायुती सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात अजित पवारांनी छगन भुजबळांकडील अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपद धनंजय मुंडेंकडे सोपवलं. मात्र अवघ्या चौऱ्याऐंशी दिवसात धनंजय मुंडेंवर मंत्रीपदाचा राजीनामा देण्याची नामुष्की आली. तर दुसरीकडे मंत्रिमंडळातून डावलल्यानं भुजबळांनी उघडपणे अजित पवारांविरोधात मोर्चा उघडला आणि भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. भुजबळांची पुन्हा मंत्रिमंडळात एंट्री झाली तर मुंडेंचा पत्ता पाच वर्षांसाठी कट झाल्याचं म्हटलं जातंय. त्याची नेमकी कारणं काय आहेत ते पाहूया. सरपंच हत्या प्रकरणात मुंडेंच्या निकटवर्तीयाचा सहभाग. मुंडेंना करुणा शर्मा प्रकरण देखील भोवल्याची चर्चा आहे. कृषी घोटाळ्याच्या आरोपांमुळे देखील मुंडे बॅकफुटवर आलेत. मुंडेंनंतर बलाढ्य ओबीसी नेते म्हणून भुजबळांना संधी मिळाली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुंडेंच्या इमेजला गेलेला तडा तसंच घोटाळ्यांचे आरोप यामुळे मुंडेंचं मंत्रिमंडळातील इनकमिंग कठीण असल्याचं म्हटलं जातंय. मात्र दुसरीकडे टीकेची झोड उठवणाऱ्या भुजबळांचं कमबॅक अजित पवारांच्या संमतीने झालंय की भाजपच्या दबावानं, याचीही चर्चा रंगली. Bureau report, Saam T V news.